Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आज आपला एक्सरसाइज पण वर्क अँड एनर्जीचा कंप्लीट होणार आहे. याच्या अगोदर आपण फर्स्ट टू फोर्थ जे क्वेश्चन आहे ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे, तुम्ही जाऊन तो चेक करा. आणि आता आपला न्यूमरिकलचा क्वेश्चन क्वेश्चन नंबर फाय राहिलेला आहे, तो बघूया. क्वेश्चन नंबर फाय तुमच्यासमोर आहे. Solve the following examples. एक्झाममध्ये तुम्हाला टू किंवा थ्री मार्क्ससाठी हे एक्झाम्पल्स हे विचारले जाणार आहे. न्यूमरिकल्स प्रत्येक एक्झाममध्ये विचारले जात असतात, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, स्कूल एक्झाममध्ये. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. An electric pump has a power two kilo watt. एक इलेक्ट्रिक पंप आहे, हां, समजा हा काय आहे तुमचा एक इलेक्ट्रिक पंप आहे, त्याची पॉवर काय दिली आहे? टू किलो वॅट एवढी त्याची पॉवर दिलेली आहे. How much water will pump lift every minute to height ten meter? म्हणजे याला काय करायचंय, पाणी हे करून वरती टेन मीटरच्या हाईटवरती काय करायचं, याला पाणी वरती न्यायचं आहे एका टँकमध्ये आपल्याला ते स्टोअर करण्यासाठी टेन मीटरच्या हाईटवरती. How much, मग ह्या पंपने ह्या याच्यामध्ये किती, how much water will be pump, ह्या टाकीमध्ये किती पाणी आलं ते आपल्याला काढायचं आहे. येते लक्षात प्रश्न? पंप आहे, त्याची पॉवर दिलेली आहे, टेन मीटर वरती न्यायचं आहे आपल्याला वॉटर. मग आता सगळ्यात पहिले आपण काय करूया, ह्या एक्झाम्पलमध्ये गिवन लिहून घेऊया. ठीक आहे. मग आता गिवन काय दिलेलं आहे तुम्हाला? पॉवर दिलेली आहे, पी दिलेली आहे, टू किलो वॅट दिलेला आहे. मग वॅटचं आपण काय करत असतो, कशामध्ये कन्व्हर्जन करत असतो? किलो वॅट दिलेला आहे ना, वॅटमध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी टू इंटू वन थाउजंडने आपण त्याला जर मल्टिप्लाय केलं तर काय येणार आहे? Two into ten raise to three अशा पद्धतीने लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे अजून आपल्याला? हाईट दिलेली आहे, एच पण दिलेली आहे. एच काय दिलेली आहे तुमची हाईट टेन मीटर एवढी हाईट दिलेली आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे इथे, how much water will be, ते वॉटर किती लिफ्ट होणार आहे, हां, वर्क डन, हां, वर्क डन किती आहे ते आपल्याला इथे काढायचं आहे. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फॉर्म्युला काय आहे आपला पॉवरचा, power is equal to W upon T, work done upon time. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे पाणी इथून आपलं इथे वरती जाणार आहे, म्हणजे ते स्टोअर कंडिशनमध्ये आहे. मग स्टोअर कंडिशनमध्ये असणाऱ्या वॉटरमध्ये कोणती एनर्जी असणार आहे? पोटॅन्शियल एनर्जी असणार आहे. कोणत्या एनर्जीमध्ये? Potential energy. म्हणजे आपल्याला इथे काय करावं करावं लागणार आहे, that is work done. हे जे वर्क डन असणार आहे ते काय असणार आहे, तुमच्या पोटॅन्शियल एनर्जीच्या फॉर्ममध्ये असणार आहे. म्हणून आपण काय करूया, इथे ह्या डब्ल्यू ऐवजी काय करूया, एम जी एच ही व्हॅल्यू इथे टाकणार आहोत. येते लक्षात तुमच्या? ते पाणी आपलं खाली असतं तर ठीक आहे, पण ते पाणी मुव्हिंग असेल तर कायनेटिक एनर्जी असते, पण ते वरती नेलेलं म्हणजे त्याच्यामध्ये पॉवर आहे, पोटेन्शियल एनर्जी आहे, म्हणून ते आपण इथे एम जी एच ही व्हॅल्यू घेणार आहे. M G H upon T असा आपला इथे फॉर्म्युला तयार होणार आहे. मग आता आपण काय करूया, इथे किमती टाकूया. सो पॉवर किती आली, two into ten raise to three. ठीक आहे. एम ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची, जी ची व्हॅल्यू माहिती तुम्हाला नाईन पॉईंट एट घेत असतो ना आपण, ग्रॅव्हि ग्रॅव्हिटेशनल ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू नाईन पॉईंट एट घेत असतो. हाईट हाईट आपल्याला दिलेली आहे टेन.
ठीक आहे. त्याच्यानंतर टी, टी पण दिलेला आहे. टी काय आहे? सो टी काय आहे तिथे बघा प्रश्नामध्ये काय दिलंय, एव्हरी मिनिट. हां, एव्हरी मिनिट म्हणजे एक मिनिट हा टायमिंग दिलाय. एव्हरी मिनिट म्हणजे वन मिनिट, वन मिनिटचं आपल्याला सेकंडमध्ये कन्व्हर्जन करा म्हणजे सिक्स्टी सेकंड हा काय असणार इथे टायमिंग असणार आहे. येते लक्षात तुमच्या? पंप आहे, दहा मीटर वरती पाणी वाहून न्यायचं आहे. मग आपण त्याची पॉवरचं पहिले क-, किलोवॅटचं वॅटमध्ये कन्व्हर्जन केलं, हाईट लिहिली, gravitation G nine point eight, every minute म्हणून मी एक मिनिट घेतलं, त्याचं सेकंदमध्ये कन्व्हर्जन केलं. पहिले आपण काय केलं, पॉवरचा फॉर्म्युला डब्ल्यू अपॉन टी घेतला, परंतु इथे जे पाणी आहे ते याच्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी असणार आहे म्हणून आपल्याला M G H upon T घ्यावा लागणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू टाकावं लागेल T is equal to sixty. ठीक आहे, हा झिरो झिरो तुमचा कट होणार आहे. So two into ten raise to three is equal to M into nine point eight into six राहणार आहे. ठीक आहे, मग आता आपण हे सगळं इकडे शिफ्ट करूया. Two into ten raise to three हा इकडे डि डिव्हाइडला होता, इकडे येताना मल्टिप्लाय, हा इकडे मल्टिप्लाय होता, इकडे येताना डिव्हाइड, आणि मग आपल्याला किती वॉटर त्या टाकीमध्ये आहे हे आपल्याला काढता येणार आहे अशा पद्धतीने. मग आपण जर टू ने भाग दिला, टू वन जा टू, टू फोर जा एट येणार आहे, इथे उरला वन आणि टू नाईन जा एटीन, फोर पॉईंट नाईन. परत आता काय उरलं बघा इथे, therefore M is equal to ten raise to three into six हं अपॉन फोर पॉईंट नाईन उरलेला आहे, हं फोर पॉईंट नाईन उरलेला आहे. मग आता आपण जर हं याला भाग दिला, टेन रेस टू थ्री म्हणजे किती येणार आहे तुमचं, टेन रेस टू थ्री म्हणजे one thousand, okay, into six, four point nine म्हणजे फोर्टी नाईन अपॉन टेन पण घेऊ शकतो आपण. हं कॅल्क्युलेशन सोपं होण्यासाठी मी तुम्हाला ही वेगळी पद्धत सांगते आहे. ठीक आहे, टेन रेस टू थ्री म्हणजे वन थाउजंडमध्ये घेतलं मी कॅल्क्युलेशन सोपं जाण्यासाठी, सिक्स आणि इथे फोर्टी नाईन अपॉन टेन घेतलं. मग आता इथे माझं एमची व्हॅल्यू काय येईल, वन थाउजंड इंटू सिक्स, हा फोर्टी नाईन अपॉन टेन येते, वरती जाऊन टेन अपॉन फोर्टी नाईन होणार आहे. ठीक आहे, सो आता आपल्याला या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि त्याला फोर्टी नाईनने आपल्याला इथे डिव्हाइड करायचं आहे. ठीक आहे, therefore M is equal to six one जा सिक्स, हे तीन झिरो आले तुमचे आणि हा एक चौथा झिरो अपॉन फोर्टी नाईन. हां, याला काय करायचं आपल्याला भाग द्यायचा. आता हा भागाकार आपल्याला प्रॉपरली काय करावा लागणार आहे, ही डिवायडेशन इथे करावं लागणार आहे. इथे तुम्हाला मी हा भागाकार करून दाखवते. ठीक आहे, सिक्स थाउजंड वन टू किती थांब सिक्स्टी थाउजंड आहे, हां सिक्स्टी थाउजंड आहे. या सिक्स्टी थाउजंडला आपल्याला फोर्टी नाईननी काय करायचं आहे, डिव्हाइड इथे करायचं आहे. ठीक आहे, मग फोर्टी नाईन बघा, फोर्टी नाईन वन जा फोर्टी नाईन घेतला आपण इथे, हां किती आलं इथे वन, इथे काय झाले फाय, फाय मधून फोर गेलं one, one hundred and ten झाले. त्यानंतर तुमचे फोर्टी नाईन टू जा जर केलं आपण बघा, नाईन टू जा एटीन, फोर टू जा eight plus one ninety eight येतं, म्हणजे नाईन्टी एटच चालेल. फोर्टी नाईन थ्री जा जर केलं तर बघा किती येत आहे, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, फोर थ्री जा twelve, thirteen fourteen, one forty seven येत आहे. ठीक आहे, सो आपण काय करूया, टू जा घेऊया. फोर्टी नाईन टू जा किती आले रे आपले नाईन्टी एट आले, मग ते मायनस करूया. भागाकार हा प्रॉपर करायचा इथे, हां कॅल्क्युलेशन हे जमलं पाहिजे. सो इथे इथे किती झालं टू झाला, इथे काय झाला तुमचा झिरो, म्हणजे इथे वन आला, आणि पण इथे झिरो. परत काय घेतला आपण, हं, हा झाला हा झाला, आता परत हा झिरो खाली घेतला, वन ट्वेंटी. वन ट्वेंटीपेक्षा मोठ छोटा नंबर नाईन्टी एट, थ्रीचा चालणार नाही म्हणून इथे पण परत काय घेतलं आपण, टू घेतलं, नाईन्टी एट. त्याच्यातून परत काय करणार, मायनस. भागाकार करायला का तुम्ही काळजीपूर्वक करा, इथे कॅल्क्युलेशन करणं खूप गरजेचं आहे, हे कॅल्क्युलेशनच बऱ्याच जणांना जमत नाही. ठीक आहे, सो इथे टू आलं, इथे काय झालं वन, इलेवन झाला, नाईन, टेन अँड इलेवन, इथे परत टू आला, इथे झिरो आला. So two twenty, two twenty आलं ना. मग आता टू ट्वेंटीपेक्षा छोटा नंबर मोठा नंबर काय येईल बघा, थ्री जा तर नाही चालणार, फोर जा करून बघूया, फोर्टी नाईन फोर जा, नाईन फोर जा थर्टी सिक्स, फोर फोर जा sixteen, sixteen plus three ninety, one ninety six चालेल ना, चालणार आहे आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर मग आपण जर फाय जा केलं तर मोठं येणार आहे बघा, हां टू फोर्टी फाय नाही चालणार, म्हणून आपण वन नाईन्टी सिक्स फोर जा घेऊया, वन नाईन्टी सिक्स घेऊया. ठीक आहे, इथे चार आले, इथले इथे one, nine, ten and eleven, two forty काय आले टू फोर्टी. पेक्षा छोटा नंबर काय येईल फोर जा, हां इथे फोर जा घेतला परत आपण वन नाईन्टी सिक्स आपण इथे घेतला. मग इथे परत काय आले तुमचे फोर आले, इथे परत थ्री झाले, nine, ten, eleven, twelve and thirteen, five forty आणि इथे झिरो, परत फाय फोर्टी, मग फाय फोर्टीपेक्षा न पुढचा नंबर तुम्हाला घ्यावा लागणार आहे. सो अशा पद्धतीने हे जर कॅल्क्युलेशन पुढे करत गेलं तर हे येत जाणार आहे. सो आपलं फायनल जे आन्सर आहे one point two two four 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 अशा पद्धतीने, किंवा आपण डाय डायरेक्ट काय करू शकतो, जर पुढे हे फाय फोर्टी आहे ना, मग फाय फोर्टीपेक्षा छोटा नंबर बघूया आपण, काय करूया आता, फाय फोर्टी ना, मग फोर्टी नाईन इंटू सेवन करून बघूया, नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री ना, फोर सेवन जा twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, three forty three, तो पण नाही चालणार. मग फोर्टी नाईन नाईन जा घेऊया, नाईन नाईन जा एटी वन, नाईन फोर जा thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine four जा thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, forty, forty one, forty two, forty three, forty four, four four one नाही चालणार आहे. म्हणजे फिफ्टी फोरपेक्षा छोटा नंबर डायरेक्टली तुम्हाला काय करावं लागणार आहे, फिफ्टी फोर आहे ना, डायरेक्ट वन जा, फिफ्टी फोर फिफ्टी फोर नंतर त्याच्यापेक्षा मोठा नंबर आपल्याला मिळत नाही, डायरेक्ट फोर्टी नाईन टेन जा फोर नाईन्टी येतोय. सो इथे फिफ्टी फोर आल्यानंतर परत वन जा पासून सगळी जी repetition one two two four हे अशा पद्धतीने रिपीट होणार आहे. म्हणजे फायनल आपलं जे आन्सर आलेलं आहे ते आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, one point two two four four. हां, हे आपला आन्सर आपण अशा पद्धतीने इथे लिहू शकतो. किंवा सो स्टुडंट याच्या पुढे बघा फोर फोर येत जातंय, तर मग आपण काय करू शकतो, हे जे आन्सर आहे one point two two four या फोरचा आपण फायमध्ये कन्व्हर्ट करू शकतो, असा रूल आहे. ठीक आहे, जर त्या त्याच संख्या पुढे रिपीट होत आहेत, इथे आपण जर समजा पुढे फोर फोर नंबर पुढे रिपीट होते तर आपण काय करू शकतो, अशा पद्धतीने आपला आन्सर आलेला आहे. सो आपल्याला इथे प्रश्न काय विचारला होता की इलेक्ट्रिक पंप आहे, टू किलो पॉवर आहे आणि त्या पंपने दहा मीटरच्या अंतरावरती पाणी किती पाणी त्या टाकीमध्ये मावणार आहे? तर मग आपण काय केलं, पहिले ते किलो वॅटचं वॅटमध्ये कन्व्हर्जन केलं, ते two into ten raise to three आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं, ते पॉवर ती पोटॅन्शियल एनर्जीच्या फॉर्ममध्ये म्हणून एम जी एच फॉर्म्युला वापरला. अशा पद्धतीने इकडे ते मल्टिप्लिकेशनला होतं, ते डिवायडेशनला घेत गेले आणि त्यानंतर हे कॅल्क्युलेशन केलं. सिक्स थाउजंडला फोर्टी नाईनने जर आपण डिवाइड केलं, तुम्ही घरी पण करून बघा, one two two four point four four अशा पद्धतीने येत आहे. मग आपण काय केलं, या फोरचं फायमध्ये कन्व्हर्जन केलं आणि डिवायडेशन तुम्हाला इथे मी करून दाखवलेलं आहे. सेकंड एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. If one thousand two hundred watt electric iron is use in daily for thirty minutes. एक इलेक्ट्रिक इस्त्री आहे, मला सगळ्यांना माहिती आहे, तिची पॉवर तुम्हाला दिलेली आहे किती, one two zero zero watt एवढी पॉवर तुम्हाला दिलेली आहे. रोज आपण ती किती मिनिटासाठी वापरतो आहोत? आपण डेली ती थर्टी मिनिट्ससाठी काय करतो आहोत, वापरत आहोत. तर एप्रिल महिन्यामध्ये किती बिल येणार आहे electricity, number of days, number of days पण तुम्हाला दिलेलं आहे, गिवन आपण लिहून घेणार आहे. आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना पहिले आपल्याला ह्या वॅटचं किलो वॅटमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला, वन थाउजंडने डिव्हाइड करावं लागणार आहे. वन थाउजंडने डिव्हाइड करायचं म्हणजे काय होईल, वन थाउजंडने डिव्हाइड करायचं म्हणजे टेन रेस टू थ्री असतो इथे, म्हणजे वन थाउजंड म्हणजे one two zero zero into ten raise to minus three kilo watt. हे झालं कन्व्हर्जन. ठीक आहे, इथे मिनिट्स आपल्याला आरमध्ये म्हणजे झिरो पॉईंट फाय काय होणार आहे तुमचे, आर होणार आहे. ठीक आहे, डिवायडेड बाय हे केल्यानंतर नंतर number of days in April, एप्रिलमधले दिवस काय आहे तुमचे थर्टी दिलेले आहे. आणि मग आपण काढू शकतो इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम. इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम कशी काढायची रे, तुमचं जी पॉवर आहे, हम्म जी पॉवर आहे त्या पॉवरला ह्या टाइमने मल्टिप्लाय करा, नंबर ऑफ डेजने मल्टिप्लाय करा, मिळालं उत्तर तुम्हाला. पॉवर किती आली तुमची, one two zero zero into ten raise to minus three into days, हे किती आलं झिरो पॉईंट फाय आलं आणि डेज किती आले रे थर्टी आले. ठीक आहे, so one two zero zero into ten raise to minus three into zero point five म्हणजे आपण समजा फाय अपॉन टेन घेतलं इंटू थर्टी, हे झिरो झिरो कट झाले. ठीक आहे, so one two zero zero into ten raise to minus three, five three जात किती झाले तुमचे फिफ्टीन झाले. मग फिफ्टीन, मग आता यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं, हां बाराशे गुणिले पंधरा यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं, फिफ्टीन झिरो जा झिरो, झिरो जा झिरो, फिफ्टीन टू जा थर्टी आणि इथे eighteen, so one eight triple zero, one eight triple zero into ten raise to minus three. आता आपल्याला याचं युनिटमध्ये कन्व्हर्जन करायचं म्हणजे काय येईल रे तुमचं eighteen into ten raise to इथे वन थाउजंड म्हणजे ten raise to plus three into ten raise to minus three, हे प्लस मायनस थ्री काय झाले कॅन्सल झाले, म्हणजे आन्सर काय आलं तुमचं एटीन युनिट. काय झालं एटीन युनिट. म्हणजे ती जर इस्त्री बाराशे वॅटची इस्त्री आपण तीस मिनिटासाठी रोज वापरली तर तीस एप्रिल महिन्यामध्ये किती वीट युनिट बिल येणार आहे? अठरा युनिट एवढं तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचं बिल येणार आहे. Clear? So student, we have to see the third example. Example is in front of you. If the energy of balling, uh, ball falling uh, from a height of ten meters, it is reduced forty percent, how much will rebound? आता प्रश्नाचा अर्थ पहिले समजून घेऊया. एक बॉल आहे, आपण क्रिकेटमध्ये खेळत असतो, हा बॉल आहे, हा टेन मीटरच्या अंतरावरून आपण काय केला, खाली फेकला. किती मीटरच्या? टेन मीटरच्या अंतरावरून खाली फेकला. मग काय होणार आहे? ऑब्विसली असा टप्पा पडून तो बॉल काय काय होणार आहे, रिबाउंड होऊन तो बॉल असा कुठेतरी इथे परत येणार आहे. मग काय झालं, ज्यावेळेस हा जो बॉल आहे तो आपण खाली टाकला तर फोर्टी पर्सेंट काय झाली त्याची एनर्जी आहे, पोटेन्शियल एनर्जी काय झाली इथे रिड्यूस झालेली आहे. मग तो रिबाउंड होऊन किती सेंटीमीटर वरती येईल परत, म्हणजे आता हा टेन मीटर वरती आहे, हा किती सेंटीमीटर टप्पा पडून तो बॉल वरती येणार आहे हे इथं आपल्याला काढायचं आहे. मग आता सगळ्यात पहिले बघा ह्या एक्झाम्पलमध्ये आपण गिवन लिहून घेणार आहेत. मग आता पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती, potential in is potential energy is equal to M G H. पण आता ह्या केसमध्ये आपण जी पहिली potential potential energy P E E one मानूया. हा, मग आता फोर्टी पर्सेंट काय झालेली आहे, त्याची एनर्जी रिड्यूस झालेली आहे. म्हणजे आपण काय करणार आहोत, पहिल्या पोटेन्शियल एनर्जीवरून फोर्टी पर्सेंट जी आहे ती पोटेन्शियल एनर्जी इथे मायनस करणार आहोत, हे लक्षात ठेवायचंय. मग समजा आपण इथे हंड्रेड धरलं, हंड्रेड मधून फोर्टी पर्सेंट तुमचे मायनस झालं तर सिक्स्टी पर्सेंट काय येणार आहे तुमचं P E two, potential energy G to आहे ती पीई टू येणार आहे आणि P E one potential energy जी वन आहे. मग आता हे एक्झाम्पल कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं बघा. आता बघा पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला एम जी एच होणार आहे. मग आपण काय करूया, P E one is equal to M G H one होणार आहे. म्हणजे ही पहिली जी हाईट आहे ती एच वन आणि रिबाउंड होणार होऊन तो किती वरती येणार ती हाईट आपल्याला फाइंड करायची आहे. आणि P E two is equal to M G H two असे दोन इक्वेशन आपण इथे तयार करूया आणि ह्या दोन इक्वेशन वरून काय करूया आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. मग आता हे कसं सॉल्व्ह करणार, मग आता आपण काय करूया, रेशो घेऊया. P E two is equal to M G H two upon P E one upon M G H one अशा पद्धतीने काय करणार आहे आपण डायरेक्ट रेशो घेणार आहोत. सो पीई टू किती आली आहे आपली सिक्स्टी पर्सेंट, म्हणून आपण ते सिक्स्टी पर्सेंट घेऊया. पीई वन म्हणजे तुमची पहिली पोटेन्शियल एनर्जी आपण किती मानलेली आहे ती हंड्रेड मानली आहे, म्हणून ती आपण हंड्रेड घेऊया. ठीक आहे. एम जी एच टू किती आहे ही हाईट आपल्याला फाइंड करायची आहे, म्हणून काय करूया एम जी एच टू आपण हाईट तशीच तशी ठेवूया आणि M G H one height किती आहे तुमची, एच वन हाईट आहे तुमची टेन. ठीक आहे. मग आता फक्त आपल्याला इथे एम जी एम जी जर आपण इथे कट केलं तर इथे फक्त हाईट का आपल्याला एच टू म्हणजे तो जो बॉल आहे तो रिबाउंड होऊन किती परत वरती येणार आहे. आपण बघा बॉल फेकत असतो, टप्पाहून वरती येत असतो, ती रिबाउंड करून आपल्याला काढायचं आहे. आता जर क्रॉस मल्टिप्लाय केलं, सिक्स्टी इंटू टेन केलं आणि एच टू इंटू हंड्रेड जर आपण इथे केलं तर काय होणार आहे तुमचं, हा जो हंड्रेड आहे हा इकडे मल्टिप्लिकेशन इकडे येताना डिव्हाइडला जाईल, zero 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 cut झाले. सो तो बॉल जो आहे तो रिबाउंड होऊन किती मीटर वरती येणार आहे, सिक्स मीटर. सिक्स मीटर म्हणजे टप्पा पडून तो सिक्स मीटर पर्यंत वरती जाणार आहे. स्टुडंट, नेक्स्ट डी एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. The velocity of car increases from fifty kilometre to seventy two kilometre. एक कार आहे, त्याची वेलॉसिटी चौपन्न किलोमीटरवरून सेव्हन्टी टू किलोमीटर एवढी वेलॉसिटी झालेली आहे. How much the work done if the mass of the car is one thousand five hundred K G? त्या गाडीचं वजन पंधराशे किलो असेल तर वर्क डन किती झाले, याच्यामध्ये कार्य किती झाले हे तुम्हाला इथे काढायचं आहे. मग आता आपण पहिले काय करूया, गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये इनिशियल वेलॉसिटी मला दिलेली आहे, इनिशियल वेलॉसिटी आणि फायनल वेलॉसिटी इथे दिलेली आहे. आता इनिशियल वेलॉसिटी जर तुम्ही बघितली, हम्म काय आहे बघा, इनिशियल वेलॉसिटी आणि फायनल वेलॉसिटी. इनिशियल वेलॉसिटी म्हणजे अगोदरचं किती आहे velocity, fifty kilometre per hour आहे आणि तुमची फायनल वेलॉसिटी किती झालेली आहे, seventy two kilometre per hour आपली इथे झालेली आहे. मग आता आपल्याला जर एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं असेल तर किलोमीटर पर आवरचं आपल्याला काय करावं लागेल, मीटर पर सेकंडमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल, तरच आपण ते एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. आणि त्याचं जे मास आहे कारचं ते पंधराशे किलो एवढं ते मास आपल्याला इथे दिलेलं आहे. ठीक आहे. मग आता याचं मीटर पर सेकंडमध्ये कसं रूपांतर करणार, मग आपल्याला फिफ्टी फोरला काय करावं लागणार आहे, थाउजंडने मल्टिप्लाय करावं लागेल आणि आर्स आहेत ना किलोमीटर पर आवर, मग सिक्स्टी इंटू सिक्स्टी म्हणजे पर आवर आहे म्हणून सिक्स्टी इंटू सिक्स्टी करावं लागणार आहे. जर अशा पद्धतीने तर जर तुम्ही केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे, फिफ्टी किलोमीटर आवर चं आपण मीटर पर सेकंडमध्ये कन्व्हर्जन करू शकतो. जर तुम्हाला एक स्टँडर्ड फॉर्म्युला सांगते, तुम्हाला कधी पण किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंडमध्ये करायचं असेल तर त्या गोष्टीला वन थाउजंडने मल्टिप्लाय करायचं आणि एक तास आहे मग तासाचे काय करायचे सेकंड, मग हे झिरो झिरो काय झाले तुमचे कट झाले, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स आणि टू फाय जा टेन, मग किती आले तुमचे फाय आणि सिक्स थ्री जा एटीन, म्हणजे फाय इंटू एटीनने जर तुम्ही कुठल्याही संख्येला मल्टिप्लाय केलं तर तुमचं किलोमीटर पर आवरचं काय होणार आहे इथे मीटर पर सेकंडमध्ये रूपांतर होणार आहे. इथे आपण डायरेक्ट करूया, इथे हे दोन्ही झिरो काय झाले कट झाले, आणि इथे थ्री जा इथे फाय जा झाले, म्हणजेच काय गेलं आपण फिफ्टी फोरला आपण फाय अपॉन एटीनने मल्टिप्लाय केलेलं आहे. सो एटीन वन जा एटीन, एटीन थ्री जा ना, एटीन वन जा एटीन, एटीन थ्री जा फिफ्टी फोर. सो आपल्याला काय मिळालं, तुमचं इनिशियल वेलॉसिटी फिफ्टीन मीटर पर सेकंड मिळाली, फिफ्टीन मीटर पर सेकंड. त्याच पद्धतीने फायनल वेलोसिटी पण काढू शकतो आपण. फायनल वेलोसिटीला पण आपण काय करूया, फिफ्टीन अपॉन एटीनने डायरेक्ट मल्टिप्लाय करूया. एटीन वन जा एटीन, एटीन फोर जा seventy two, so four into five म्हणजे तुम्हाला फायनल वेलॉसिटी जी आहे, इनिशियल वेलॉसिटी आपण यूने दाखवत असतो आणि फायनल वेलॉसिटी व्हीने दाखवत असतो. सो इथे फायनल वेलॉसिटी मिळालेली आहे, किती मिळाली तुम्हाला ती ट्वेंटी मीटर पर सेकंड ही फायनल वेलॉसिटी आपल्याला मिळाली. म्हणजे पहिले सगळ्यात पहिले आपण कन्व्हर्जन करून घेतलं. So student, work done is equal to का माहिती तुम्हाला फॉर्म्युला, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. म्हणजे आपल्याला पण इथे हा फॉर्म्युला इथे यूज करता येणार नाहीये, कारण काय असणार आहे, इनिशियल आणि फायनल वेलॉसिटी दिसणार आणि ती कार इन मोशन आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय इथे काय करावं लागणार आहे, work done is equal to final kinetic energy. त्या ज्या कारची फायनल कायनॅटिक एनर्जी मधून आपल्याला इनिशियल कायनॅटिक एनर्जी आहे त्या कारची मायनस करावं लागणार आहे, म्हणजे ते आपलं work done. Work is done is equal to potential energy or kinetic energy. So final kinetic energy आपण काय करू शकतो, फायनल जी आहे ती one half M V square minus one half M U square अशा पद्धतीने आपण दाखवू शकतो. व्ही म्हणजे फायनल आणि यू म्हणजे इनिशियल. मग आता हे दोघं जर आपण कॉमन काढले, वन हाफ एम व्ही ते कॉमन काढूया, वन हाफ एम आणि मग बघ काय करणार, व्ही स्क्वेअर मधून you square फक्त आपण मायनस करणार आहे. सो वन हाफ एम ची व्हॅल्यू काय आहे तुमची, मास किती आहे वन फाय झिरो झिरो ते लिहून घेतलं. व्ही स्क्वेअर काय आहे रे तुमचं, व्ही स्क्वेअर हं म्हणजे फायनल फायनल वेलॉसिटी किती आहे आपली, ट्वेंटी आली ना. सो ट्वेंटीचा स्क्वेअर आपण इथे करणार आणि you square initial किती आलं फिफ्टीन, सो फिफ्टीनचा स्क्वेअर इथे आपण करणार आहोत. ठीक आहे, आता आपल्याला इथे फाइंड करता येईल one half into one five zero zero into ट्वेंटीचा square काय आला तुमचा फोर हंड्रेड आला आणि फिफ्टीनचा स्क्वेअर टू टू फाय आला. ठीक आहे, मग आता आपण मायनस करूया. फोर हंड्रेड मधून तुमचं टू टू फाय जे आहे ते मायनस केल्यानंतर किती येईल तुमचं इथे, इथे किती झाले नाईन, नाईन मधून टू गेले सेवन, इथे काय झाले तुमचे थ्री, थ्री मधून वन सेव्हन्टी फाय किती आलं वन सेव्हन्टी फाय. सो इथे one five zero zero into one seventy five. मग आता आपण हे टू ने जर परत याला पंधराशेला भाग दिले तर काय येईल टू सेवन जा टू सेवन जा फोर्टीन आणि टू फाय जा टेन आणि टू झिरो जा झिरो. आणि आता आपल्याला सोपं आहे, फक्त seven fifty into one seventy five यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. Seven fifty into one seventy five यांचा आपण गुणाकार करणार आहोत. आता बरेच विद्यार्थी कॅल्क्युलेशन करायला कंटाळा करतील, पण मी तुम्हाला हे कॅल्क्युलेशन इथे करून दाखवते. Seven fifty into one seventy five साधा गुणाकार करूया. Zero twenty five seven five जा thirty five thirty six thirty seven zero आले इथे, सेवन झिरो जा झिरो, सेवन फाय जा thirty five three, seven seven जा फोर्टी नाईन, Forty nine, fifty, fifty one, fifty two, इथे फिफ्टी टू आले, परत दोन झिरो घेतले, वन झिरो झिरो, इथे वन फाय सेवन. अशा पद्धतीने गुणाकार करायचा आहे. गुणाकार करायला बिलकुल घाबरायचं नाही आणि कंटाळा करायचा नाही आहे. झिरो फाय, इथे ट्वेल्व आले, five plus five ten plus one eleven आले आणि seven plus five twelve plus one thirteen, one three one two five zero एवढी जूल. हां, म्हणजे वर्क डन किती झालेलं आहे हे मिळालं one three one two five zero joule. म्हणजे किती रे तुमचं one lakh thirty one thousand two hundred and fifty joule एवढं कार्य ह्या घटनेमध्ये झालेलं आहे. Student, let's see the last example. Ravi applied force of ten newton, move a book thirty centimetre in the direction of force. म्हणजे रवी नावाचा विद्यार्थी आहे, एक बुक आहे, हां, त्या बुकवरती त्याने टेन न्यूटन एवढा फोर्स लावलेला आहे, हां, आणि ते बुक आपल्याला काय करायचं आहे, थर्टी सेंटीमीटर डायरेक्शन थर्टी सेंटीमीटरने ते आपल्याला मूव्ह करायचं आहे. How much was the work done? मग हे वर्क डन किती झालं हे आपल्याला इथे काढायचं आहे. मग आता सोपं एक्झाम्पल आहे. गिवन मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, फोर्स, फोर्स आपण न्यूटनमध्ये लिहितो, सो टेन न्यूटन हा फोर्स दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डिस्प्लेसमेंट पण दिलेली आहे, म्हणजे एस ची व्हॅल्यू दिलेली आहे ten centimetre centi sorry thirty centimetre एवढं तुम्हाला डिस्प्लेसमेंट दिले. आता सेंटीमीटरचं आपल्याला काय करावं लागणार आहे, कारण इथे फोर्स न्यूटनमध्ये म्हणजे आपल्याला याचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. मीटरमध्ये करायचं म्हणजे centimetre, one metre is equal to hundred centimetre. मग आता आपल्याला सेंटीमीटरचं मीटरमध्ये करायचं म्हणजे या थर्टीला तुम्हाला थर्टीला तुम्हाला हंड्रेडने डिव्हाइड करावं लागेल. म्हणजे काय येईल तुमचं thirty into ten raise to minus two पण लिहू शकतात. हां, म्हणजे काय येईल तुमचं thirty into ten raise to two. हां, वरती जाताना काय होईल तुमचा तो thirty into ten raise to minus two असं लिहिलं तरी चालणार आहे. सेंटीमीटर याचं काय झालं, हे मीटरमध्ये कन्व्हर्जन झालं. ओके, त्याच्यानंतर आता आपण डायरेक्ट वर्क डन काढूया. हां, वर्क डन आपल्याला काय करायचंय, फाइंड करायचंय. Work done is equal to force into displacement, formula F into S. F काय आला, फोर्स किती टेन, डिस्प्लेसमेंट किती आहे तुमचं thirty into ten raise to minus two आहे. ठीक आहे, सो इथे किती झालं रे तुमचं थर्टी इंटू इथे थ्री हंड्रेड झाले into ten raise to minus two. ठीक आहे, ten raise to minus two म्हणजेच किती, ten raise to minus two म्हणजे वन अपॉन हंड्रेड ना, ten raise to minus two म्हणजे वन अपॉन हंड्रेड. वन मग आपण टेन रेस टू मायनस टूचं वन अपॉन हंड्रेडमध्ये कन्व्हर्जन केलं, zero zero cut, three joule. Work done किती झालं तुमचं इथे थ्री जूल एवढं वर्क डन झालं. कार्य किती झालेलं आहे त्या रवी रवीला टेन न्यूटन फोर्स लावल्यानंतर थर्टी सेंटीमीटरने त्या पुस्तकाचं डिस्प्लेसमेंट करण्यासाठी वर्क डन किती करावं लागेल? तीन जूल एवढं इथे कार्य करावं लागणार आहे. ठीक आहे, I think तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल. किंवा अजून एक मेथड आहे बघा, हां अजून एक सोपी मेथड सांगते तुम्हाला मी. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट ना, फोर्स टेन आहे आणि डिस्प्लेसमेंट काय आहे? डिस्प्लेसमेंट डायरेक्ट तुम्ही थर्टी अपॉन हंड्रेड असं घेतलं तरी चालणार आहे. थर्टी अपॉन हंड्रेड असं घेतलं तरी चालेल. Ten raise to minus two लिहिलं नाही तरी चालेल. मग एवढं झाल्यानंतर बघा, मग हा झिरो कट होईल, हा झिरो कट, हा झिरो, हा झिरो कट. इथं पण सुद्धा या पद्धतीने सुद्धा तुमचं थ्री जूल आन्सर हे येत आहे. Ten raise to minus two नाही केलं तरी चालणार आहे. सो अशा पद्धतीने आपला Work and Energy हा लेसन फायनल इथे संपलेला आहे आणि त्याचा एक्सरसाइज पण झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ह्या उदाहरणांची प्रॅक्टिस करा आणि भरपूर मार्क्स मिळवा एक्झाममध्ये. चला भेटूया नेक्स्ट लेसनसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.